हरवलायत का? शिव तुम्हाला वाट दाखवतील. कल्पना करा, तुम्ही एका घनदाट जंगलामध्ये आहात. संध्याकाळ झालीये, फोनमध्ये नेटवर्क नाही, ना GPS, ना नकाशा. तुम्हाला फक्त माहिती आहे की तुम्हाला उत्तरेकडे जायचं आहे. आकाशाकडे पाहताय, पण आकाशामध्ये ढगच ढग, एकही तारा नाही. आणि तेव्हाच तुम्ही पाहता एक प्राचीन मंदिर, दगडात कोरलेलं, झाडांनी वेढलेलं. जेव्हा तुम्ही आतमध्ये जाता, तुम्हाला एक शिवलिंग दिसतं. आता हे कसं मदत करणार? पण थांबा, नीट पहा. शिवलिंगाची जलहरी, जिथून पाणी वाहतं, नेहमी उत्तर दिशेला असते. हो, कितीही जुनं पुरातन मंदिर असू द्या, जलहरी नेहमी उत्तरेकडेच दिसेल. आणखी एक गोष्ट, nandi जो नेहमी शिवासमोर बसतो, तो खरं तर पश्चिमेकडे तोंड करून बसतो, कारण तो शिवाकडे पाहतोय. हे सगळं पाहून आश्चर्य वाटलं ना? ही फक्त श्रद्धा नाही, तर ही दिशा दाखवणारी प्राचीन भारतीय शास्त्रज्ञांची कमाल आहे. म्हणूनच पुढच्या वेळी मंदिरात गेलात तर फक्त नमस्कार करू नका, एक ऑब्झर्वेशन नक्की करा. जलहरी कुठे आहे, nandi कुठे बसलाय, त्याचं तोंड कुठे आहे, दिशांशी जुळतंय का? आणि लक्षात ठेवा, हरवलायत तर शिव तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. अशाच अद्भुत माहितींसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.